T V S ज्युपिटर एकशे दहा या विविध नवीन वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या दुचाकी वाहनाचा लॉन्चिंग सोहळा कोपरगाव शहरात नुकताच संपन्न झाला आहे. कोपरगाव येथील सुप्रसिद्ध वाहन विक्रेते प्रशांत भांडारकर व वीरेंद्र भांडारकर बंधू यांच्या शहरातील जुना येवला रोडवरील इरिगेशन कॉलनीलगत असलेल्या साई टी व्ही एस शोरूममध्ये बाजारात नव्यानेच आलेल्या टी व्ही एस कंपनीच्या ज्युपिटर एकशे दहा या विविध नवीन वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या दुचाकी वाहनाचा लॉन्चिंग सोहळा कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांच्या हस्ते व माजी नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद, प्रशांत भांडारकर व वीरेंद्र भांडारकर यांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापून मोठ्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके व हाजी मेहमूदभाई सय्यद यांनी भांडारकर बंधू यांचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या असून नवीन दुचाकी खरेदी करण्याचा विचार असेल तर साई टी व्ही एस शोरूमला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन उपस्थित मान्यवर व भांडारकर बंधू यांच्या वतीने नागरिकांना करण्यात आले आहे.
सेवा मोटर्स चे आजचे ओनर इथले श्री भंडारकर बंधू यांनी ज्युपिटर गाडीचं जे नवीन अ, आगमन झालं आहे, त्याबद्दल आज जो हा जो सोहळा ठेवला आहे अ, आणि त्यांची जी उद्योजकता आहे ती पाहून खरोखर कौतुकास्पद बाब आहे. त्यांनी आतापर्यंत चौदा वर्ष या व्यवसायात घालणं आणि अ, एक अ, कौशल्यासाठी अ, ना तरुण पोरांना सहभागी करून घेणं आणि एक रोजगार अ, निर्माण करणं या काही काळाची खूप गरज आहे. त्यात त्यांनी जी अ, खास प्रगती केली आहे त्यांना अजून आणखी शुभेच्छा व्यक्त करतो आणि ज्यांनी अजून मॅ-, मॅक्झिमम शोरूम हे करून त्या तरुणांना वाव द्यावा आणि जेणेकरून रोजगार त्यांना उपलब्ध करून द्यावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Thank you.
Kopargaon येथील सुप्रसिद्ध टी व्ही एसचे मालक आपले साई बाईक या शोरूमचे मालक आमचे भंडारकर अ, बंधू हे वीरेंद्र आणि नरेंद्र हे आमचे एकदम जवळचे मित्र आहे. माझी मैत्री त्यांची जवळपास चाळीस वर्षापासून आहे आणि त्यांना कोपरगाव काय हे माहीत नव्हतं पूर्वी. जेव्हापासून माझी दोस्ती झाली, त्यांचं येणं जाणं चालू झालं आणि त्यांची योगायोग असं झालं का इथं सोयरीक पण कोपरगावमध्ये त्यांच्या लहान्या भावाची झालेली आहे. त्यानंतर मग त्यांनी कोपरगावात येणं जाणं के चालू केलं. त्यांनी जागा वगैरे बघितली. आपण ज्या ठिकाणी उभे आहे त्याच्या शेजारी त्यांनी पहिले भाडोत्री जागा घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी शोरूम चालू केलं. त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर अ, त्याची शेजारची ही जागा आपण ज्या ठिकाणी आज कार्यक्रम घेत आहे ती जागा त्यांनी स्वतंत्र खरेदी करून भले मोठा शोरूम चांगलं त्याचे उद्घाटन केले. चांगल्या मोठ्या प्रमाणात त्यांना इथं लोक जनता प्रतिसाद देत आहे. आज आपली ज्युपिटर कंपनीची जी गाडी आहे नवीन लॉन्च झालेली आहे, त्या ज्युपिटर कंपनीच्या गाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अ, बदल आहे आणि याचा सी सी देखील कमी केलेला आहे आणि फ्युचर जास्त त्याच्यात वाढवा झालेली आहे. तर ही गाडीचा या गाडीचं लॉन्चिंग करायचं होतं तर त्यांनी मला विचारलं. ते मला भावासारखंच मानतात. ते मला म्हणतात की बा तुम्ही याचं काय नियोजन असेल ते करा. तर ते त्या पद्धतीने आम्ही आपले कोपरगावचे पी एस आय अ, शेळके साहेब यांना आमंत्रित केलं आणि त्यांनी आमच्या निमंत्रणाला मान देऊन इथं आले आणि त्यांच्या हस्ते आज या ज्युपिटर गाडीचं उद्घाटन झालं. त्या त्याबद्दल मी शहर पोलीस स्टेशनचे पी एस आय यांचे आभार मानतो. तसेच या कोपरगाव शहरामध्ये फार थोड्या दिवसात मोठ्या प्रमाणात नाव लौकिक केलेले आहे असे भांडारकर बंधू यांचे शोरूम जवळपास येवला, सिन्नर, नाशिक, अ, मनमाड, चाळीसगाव अशा अनेक ठिकाणी त्यांचे शोरूम आहे आणि त्यांची सर्व्हिस देखील खूप चांगली आहे आणि त्यांची वागणूक, अ, ग्राहकांशी बोलायची पद्धत ही अतिउत्तम आहे. त्यामुळं त्यांनी थोड्या दिवसात एक चौदा पंधरा वर्षामध्ये अ, या कमी क- वेळेमध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात नाव कमवलं आणि त्यांना इथं लोकांचा पण प्रतिसाद चांगला मिळाला. यापुढेही त्यांची चांगल्या पद्धतीने प्रगती हो अशी मी त्यांना आमच्या ॲटो लाईनच्या वतीने आणि आमच्या साहेब साहेबांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आणि यापुढील अ, आमचे जे काही अ, ग्राहक आहे गाव कोपरगाव शहरातील व तालुक्यातील, यांनी एकदा तरी कोपरगाव शहरात आल्यानंतर गाडी खरेदीचा विचार जर करत असेल तर त्यांनी इथे त्यांना भांडारकर बंधूंना भेट द्यावं आणि यांची माहिती घ्यावं ही बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेव्हा एल एल पीमधून प्रशांत भांडारकर. अ, आम्ही दोघं भाऊ आहे, वीरेंद्र भांडारकर आणि मी प्रशांत भांडारकर. आम्ही बघतो हे सगळं. आज नवीन गाडी अकरा वर्षानंतर अ, ज्युपिटर नवीन अ, लु लुकमध्ये आलेली आहे. तिच्यात अ, भरपूर फीचर्स आहेत. अ, गाडीत स्टोरेज दोन हेल्मेटचं केलेलं आहे कंपनीने. त्याच्यानंतर अ, पुढचं जे एल ई डीचं लुक आहे ते अ, हे चालू दाखवून काढून हे नवीन लुक हे अ, केलेलं आहे. परत इमर्जन्सी ब्रेक सिस्टम आहे, म्हणजे जर इमर्जन्सी ब्रेक लावला तर पाठीमागे इंडिकेट करतात सगळं याच्यात. हां, आणि इंटेलिगो सिस्टम आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर दहा टक्के जास्त मायलेज गाडीला दिलेला आहे आणि बरेच काही फीचर्स याच्यामध्ये आलेले आहेत. आणि प- फ्रंट फ्युअल टँक पण पुढे झाकण आपण पुढूनच बसल्या बसल्या उघडू शकतो त्याच्यात. सध्या चार कलरमध्ये अवेलेबल आहेत. हां, आणि त्याच्यात दोन मॉडेल आहेत. एक बेसिक म्हणजे जे ड्रममध्ये आणि एक डिस्कमध्ये, ती ब्लूटूथमध्ये. दोन मॉडेल सध्या.
पूर्वीच्या गाडीपेक्षा या गाडीला मायलेज जास्त आहे का?
हो, दहा टक्के जास्त मायलेज आहे, दहा टक्के जास्त मायलेज आहे.
जर वापर
सीट पण लॉंग दिसतंय ना?
सध्या लॉ सीट पण लॉंग आहे, दोन हेल्मेट बसतील एवढी जागा आहे.
यावेळी टीव्हीएस शोरूमचे मॅनेजर नवीन कुमार शिंदे, शशिकांत हातगे, सेल्समन अझहर शेख, शाहरुख तांबोळी, संकेत सातदेवे, अरबाज शेख, workshop manager Shamrao Dengale, Rishikesh Pawar, mechanic Altamash Sayyad, Ibrahim Shaikh, Sameer Shaikh, Prasad Pawar, Muzaffar Rangrez, Pravin Gaikwad आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक तसेच विविध मेकॅनिकल उपस्थित होते.